आता यापुढे अ, मनोज जरांगे पाटील यांनी देखील उपोषणाची भूमिका घेतलेली, पाच तारखेचं अल्टिमेटम दिलेलं आहे, तुमची भूमिका काय असणार?
या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यावरती आमचा प्रचंड विश्वास आहे. हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री संविधानात्मक ज्या तरतुदी आहेत, कोर्टाची जी जजमेंट आहेत आणि ओबीसीच्या न्याय हक्काचं जे आरक्षण आहे या आरक्षणाला धक्का लागू देणार नाहीत असा आमचा प्रचंड विश्वास आहे. पण या विश्वासाला तडा जातोय असं जर वाटलं तर जरांगेंच्या आंदोलनाच्या चार पट आंदोलन या महाराष्ट्रामध्ये आमचं उभं राहील.
दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका पार पडल्या, विधानसभेचे निकाल लागले, महायुतीला मोठं भरघोस असं यश सुद्धा मिळालं. त्यानंतर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथविधी घेतला आणि राज्यातल्या मंत्रिमंडळाचा विस्तार सुद्धा झाला. हिवाळी अधिवेशन चालू आहे. संपूर्ण राजकीय जी कारकीर्द आहे ती अगदी चांगल्या पद्धतीनं चालू आहे. पण मात्र सरकारने अजूनही मराठा आरक्षणावर काहीही निर्णय घेतलेला नाही. म्हणूनच मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला अल्टिमेटम सुद्धा दिलेला आहे. कारण की आता मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत. कारण की सरकारनं जर आरक्षणाचा निर्णय मार्गी लावला नाही तर आता सामूहिक उपोषण करणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय. पण मात्र आता मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषणाचा इशारा दिल्यानंतर तिकडं ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके हे सुद्धा सज्ज झालेले आहेत आणि त्यांनी सुद्धा इशारा दिलाय, जर मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसीतूनच आरक्षण मागितलं आणि उपोषण किंवा आंदोलनाला सुरुवात केली तर आमचं सुद्धा आंदोलन चार पटीनं मोठं असेल असं वक्तव्य लक्ष्मण हाके यांनी केलंय. ते नेमकं काय म्हणतायत बघा हा व्हिडिओ.
आता यापुढे अ, मनोज जरांगे पाटील यांनी देखील उपोषणाची भूमिका घेतलेली, पाच तारखेचं अल्टिमेटम दिलेलं आहे, तुमची भूमिका काय असणार?
या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यावरती आमचा प्रचंड विश्वास आहे. हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री संविधानात्मक ज्या तरतुदी आहेत, कोर्टाची जी जजमेंट आहेत आणि ओबीसीच्या न्याय हक्काचं जे आरक्षण आहे या आरक्षणाला धक्का लागू देणार नाहीत असा आमचा प्रचंड विश्वास आहे. पण या विश्वासाला तडा जातोय असं जर वाटलं तर जरांगेंच्या आंदोलनाच्या चार पट आंदोलन या महाराष्ट्रामध्ये आमचं उभं राहील.
ऐकलं लक्ष्मण हाके काय म्हणतात? लक्ष्मण हाके यांनी सांगितलंय की आम्ही चार पट मोठं आंदोलन करू. पण जर आपण या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या संपूर्ण एका वर्षाच्या एक दीड वर्षाच्या कार्यकाळामध्ये राज्यामध्ये आंदोलनं, उपोषणं आणि आरक्षणाचा लढा हा आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत होता. आणि मात्र याच आरक्षणाच्या लढ्यामुळं लोकसभेमध्ये याचे राजकीय गणितसुद्धा मोठ्या प्रमाणात बदलले होते. पण मात्र या संपूर्ण लढ्याचा मनोज जरांगे पाटलांचा जो फॅक्टर होता तो विधानसभेला चालला नाही. पण मात्र या संपूर्ण निवडणुकीमध्ये महायुतीलाच मोठं यश मिळालं, बहुमताचं सरकार आणता आलं. आता एकीकडे मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा महायुतीला म्हणजे सरकारला इशारा दिलाय की आता तरी आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावा, त्यांनी सांगितलेले जे जे काही अटी आहेत त्या मान्य करा. यासाठी मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा उपोषण करणार आहेत. पण मात्र लक्ष्मण हाके यांनी सुद्धा उपोषण करण्याचा इशारा दिल्यामुळं आता दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीनं पाहायला मिळेल का असंच या ठिकाणी वाटतं. पण मात्र ज्या काही मागण्या आहेत त्या सरकार सोडवण्याच्या प्रयत्नात सुद्धा आहे का? मनोज जरांगे पाटील यांची हवा कमी झाली आहे असं सुद्धा काही जण म्हणू लागत आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं राज्यामध्ये घडतंय त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.